नमस्कार पाटील टॉकीज मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण श्रीराम जन्माचा पाळणा घेऊन आलेलो आहोत तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल पहिल्या दिवशी प्रें� बोलली गंगा नका बायाणो करू दंगा दशरथ राजाला जाऊ सांगा उभारा पाच हिरांगा जो बाळा जो जो रेजो उभारा पाच हिरांगा जो बाळा जोजो रेजो दुसऱ्या दिवशी बोलली भागा विनाकारण होईल जागा बाया तुम्ही चरणाशी लागा रामाला माग दान रामाला मागा जो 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 रेजो तिसऱ्या दिवशी बोलली उमा राम रूपाची लागे ना सीमा ऐसे बोलले महादेव भीमा जोबाळा जो जो रे जो ऐसे बोलले महादेव भीमा जोबाळा जो रेजो बोलली बोल तारा, आना सोनार आपुल्या घरा बाणधनुष्य रामाला कर जो बाळा जो जो रेजोधनुष्य रामाला करा जो बाळा जो जो रेजो पाचव्या दिवशी सटवी बोलली सीतारामाची नेली ने मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जोजो जो, जो, जो। मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जोजो जो, जो, जो। हाव्या दिवशी जणा बोलली लक्ष्मी म्हणाला शक्ती लागली ना पहाडा नायला गेला ना मारुती जिवंत केला उर्मीला पती जो बाळा जोजो रेजो जिवंत केला उर्मीला पती जो बाळा जोजो सातव्या दिवशी सातवा पल्लोळ राम जन्मला रूप मंजूळ गरजेसमान सूर्य मंडळ ने मारुती घेऊन निळराम जन्मला रावणाचा काळ जोबाळा जो जो रे जो जन्मला रावणाचा काळ जोबाळा जो जो रेजोजो आठव्या दिवशी बोल दशरथ राजाला पुत्र हो झाला कौशल्या मातेने जो जोका जो दिला जो बाळा जोजो जो कौशल्या मातेने का जो दिला जो बाळा जोजो जो नवव्या दिवशी बाळाचे कळी फुलली जशी कमळाची प्रसूत झाली त्याच वेळीशी जो बाळा जोजो रेजो प्रस्तुत झाली त्याच वेगासी जो बाळा जो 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 दहावे दिवशी बोल लाग जा संगे येऊन वानर फौजा आधी जाऊनी रावण बघा इंद्रजताच्या ुजा बीभीषण केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो बीभीषण केला लंकेचा लंके राजा जो बाळा जोजो जो रे जो अकराव्या दिवशी अकरावा वारंग ब्रह्मा विष्णू लागला छंदी हात्या रे रामाच्या संग जोबाळा जोजो जो रे जो पाची हात्या रे रामाच्या संग जोबाळा जोजो रे जो बाराव्या दिवशी हकीकत सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी लाईट पडली राम दरबारी तेतीस कोटी देव जमली दरबारी जो बाळा जो जो रेजो कोटी देव जमली दरबारी जो बाळा जो जो, रे जो। तेराव्या दिवशी धनुष्य टाकीले लक्ष्मी अवतार शोधले त्यातून एक युग मागे लोटले जो बाळा जो जो, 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 जो। त्यातून एक युग मागे लोटले जो बाळा जो जो जोरेजो चौदाव्या दिवशी नदीवर बैसले देशी देशी वानर लोक लाविल रामाने मारुतीचं स्वराज्य दिले जो बाळा जो जोरे जो रेजो रामाने मारुतीच स्वराज्य दिले जो बाळाजोजोरेजो पंधराव्या दिवशी अवतार बदलले कृष्ण पांडव पुढे निघाले कौस मामाला त्याने जो दिले जो बाळाजोजोरेजोस मामाला त्याने व दिले जो जो बाळाजोजोरेजो काव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ बोलला धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो धन्य धन्यरामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो, जो, रे जो।